ए दिन्या, काय झालं रे? कशाला फोन केला एवढे अर्जंट?
दादा, घरातले बाहेर गेले.
हा.
दारू पिवा दारू.
नाही, खिशात पैसे नाहीत रे. हे बघ परिस्थिती.
ये आहे, बहुत पैसा है मेरे पास, बहुत पैसा है.
चला रे.
थांब थांब.
काय झालं रे?
हे पैसे खाली.
पैसे कुठं? अरे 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 अरे, असं पण ठेवतं?
हे कुठं कुठं लपून ठेवला हे?
या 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 या.
आणि अगा गा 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 गा. अरे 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 अरे, पैसेच पैसे रे.
हे
इकडे.
आणि अरे कुठं कुठं ठेवला रे?
पैसे इकडे इकडे.
अयो, 7 करोड.
आबा, I I I, आणि अगा गा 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 गा.
हे काय बे?
दिन्या, I I I I I I.
पैसे अरे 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 अरे.
हे मम्मीकडनं काय काय
आई अगा गा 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 गा.
पैसे.
यो दिवस लावले की रे ना.
दिन्या, एवढे पैसे
हे घे, हे घे, हे घे, हात गोळा कर, हात गोळा कर.
मला मला मला
याच्यामध्ये आम्हाला आता चिकन.
थांब थांब.
यो.
हे घे पैसे.
दिन्या, तू तर करोडपती निघाला रे.
पैसे.
मला चहा बरोबर चकना पाहिजे.
चहा बरोबर चकना. गाडी पाहिजे विषय काढला इकडं. कोण तू नंतर मी येतच.
आम्ही हा?
कोण आणणार, कोण आणणार,
चांगलं बे.
आम्ही आम्ही सगळेजण जाऊया, सगळेजण.
कोण आणणार?
चला चला चला.
बस, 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 बस. बस, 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 बस.
दिन्या, काय तर काळं म्हणजे बघ, काय काळ.
काय रे?
काळ नाही बरं आहे की नजर लागत नाही.
माझ्या बायकोच काम म्हटलो.
हं, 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 हं.
बायकोन मास म्हटली, दारू सोड म्हटली. मी सोडलो बायकोला.
अरे, माझी बायको काय केली माहिती काय मला?
हं. माहित नाही.
दारू सोड म्हटली.
हं, हं.
काय मी काय केलं सांग? स्ट्रॉंग केलो रे.
माझी बायको काय म्हणली माहिती आहे?
नाही.
काय तुझी बायको?
पेपरात आले, दारू पिल्यावर माणसं मरतात.
हा. हा, मग
मग मी बायकोला म्हटलो असं तर आजपासून बंद,
हा.
काय रे?
टोटल बंद.
काय रे?
बायको बी हेच विचारली, पेपर बंद म्हटलो मी.
हा. अरे शाबास, शाबास, शाबास.
दिन्या, काय रे एवढा सिरियस काय विचार करतो तू?
मी काय म्हणतो दादा, हे फॅन फिरूलाय, ह्याच्या आतली भिंगरी जाळीमध्ये घातली कसं काय?
हा. हा. आणि होय की रे?
आणि काय सांगू, ती एका जागेला थांबून फिरूलाय कसं काय?
हा. दिन्या, ह्यो फार घन विषय आहे रे, विचार करायचा.
हे हे मी लय माणूस साधारण माणूस नाही.
मी रिसर्च केलो याच्यावर.
अरे तू सायंटिस्ट व्हायचं होतास रे दिन्या.
ये ये माझे पूर्वज
हा?
हा.
सायंटिस्ट नव्हते.
मग तू कसं काय रे एवढा विचार करतोय दिन्या?
अरे का म्हणजे सांग, माझा पप्पा फॅन विक्री करताय रे.
ए दिन्या,
अरे चूक झाली.
फॅन विक्री करताय का बघ.
दिन्या, माझे विषय संपोच ना.
हा सांगते. ए ऐकूच पाहिजे दादाचा, ऐकूच पाहिजे.
ए
दादा दादा.
फॅन वरती लावताना खाली ठेवलं.
ए.
अरे अरे मग घर घर माझंच आहे. अरे मी पिसाय.
एक मारून सांगतो. एवढं सगळं बघितला, लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ फुल पसरा सगळीकडे आणि आयडी फॉलो करा आणि सब सब
सबस्क्राईब. सबस्क्राईब. सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.
शंकर नाही, सरप्राईज द्या. हे नाही, थांब रे, सबस्क्राईब करा.
90 वर का व्हायना पोर नाचत्यात राव. वन्स मोर लाव गाणं, वन्स मोर.